नमस्कार, मी डॉक्टर Tejaswini Mudekar, प्राचार्या, कमला कॉलेज, कोल्हापूर. आज आपण समबिंदू, समछेदबिंदू किंवा ना नफा ना तोटा बिंदू याचं विश्लेषण अभ्यासणार आहोत. याला इंग्रजीमध्ये Break even analysis असं म्हटलं जातं. उद्योग संस्थेच्या दृष्टिकोनातून किती उत्पादन करावे हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्या दृष्टिकोनातून समबिंदू, समछेद बिंदू किंवा ना नफा ना तोटा बिंदू हा उद्योगसंस्थेला माहीत असणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सुज्ञ अशा प्रकारचा उद्योजक हा त्याला जास्तीत जास्त नफा मिळत असताना किंवा अधिकाधिक त्याला नफा मिळत असेल तर तो उत्पादन करण्याचा प्रयत्न करतो. जर त्याला तोटा होत असेल तर तो उत्पादन करणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातूनही समबिंदू विश्लेषण हे त्याला माहीत असणं आवश्यक आहे. एका उदाहरणाच्या साह्यानं आपण हे अभ्यासूया. समजा एखाद्या उद्योजकानं 100 नगांचं उत्पादन केलेलं आहे आणि त्याला 2000 रुपये इतका एकूण उत्पादनाचा खर्च आलेला आहे. त्यानं त्या 100 नगांची विक्री करून 2000 रुपये इतके प्राप्त केलेले असतील तर 2000 रुपये हा त्याला खर्च आला आणि 2000 रुपये हे त्याला त्याची प्राप्ती झाली. म्हणजे 100 नगांच्या उत्पादनाच्या ठिकाणी त्यानं थांबणं हे गरजेचं असलेलं दिसून येतं, कारण हा त्याचा समबिंदू असलेला दिसून येतो. आज आपण या ठिकाणी दोन बाजारपेठांच्या मध्ये कशा पद्धतीनं समबिंदू स्पष्ट करता येईल हे अभ्यासणार आहोत. पूर्ण स्पर्धा आणि अपूर्ण स्पर्धा. या ठिकाणी OX अक्षावर उत्पादन दाखवलेलं आहे आणि OY अक्षावर खर्च आणि प्राप्ती यांचं मोजमाप केलेलं आहे. पूर्ण स्पर्धेची बाजारपेठ असल्यामुळं या ठिकाणी वस्तूच्या किमती स्थिर असतील असं गृहीत धरलेलं आहे आणि त्यामुळं एकूण प्राप्तीचा वक्र जो आहे तो 45 अंशाच्या कोनामध्ये काढलेला आहे आणि हा जो आहे हा एकूण खर्चाचा वक्र असलेला दिसून येतो. आता या ठिकाणी ए हा जो बिंदू आहे या बिंदूच्या ठिकाणी <clears throat> एकूण प्राप्ती आणि एकूण खर्च हे समान झालेले आहेत आणि OB इतकं उत्पादन उद्योजकानं केलेलं आहे. म्हणजे ए हा समबिंदू असलेला दिसून येतो, पण उद्योजकानं <clears throat> आत्ताच उत्पादनाला सुरुवात केलेली दिसून येते, त्यामुळे तो आपलं उत्पादन जो आहे तो वाढवत नेत जातो.
आता या ठिकाणी स्थिती अशी झालेली आहे की एकूण प्राप्ती आणि एकूण खर्चामधलं अंतर जे आहे ते सर्वाधिक असलेलं दिसून येतं. म्हणजे C C1 हे अंतर सर्वाधिक आहे की ज्या वेळेला उद्योग संस्थेनं OD इतकं उत्पादन केलेलं दिसून येतं. या ठिकाणी उद्योग संस्थेचा समतोल साध्य झालेला दिसून येतो की ज्या ठिकाणी एकूण प्राप्ती ही जास्त आहे, सर्वाधिक आहे आणि एकूण खर्च हा कमीत कमी असलेला दिसून येतो. म्हणजे याच्यामधलं अंतर जे आहे ते सर्वाधिक असलेलं दिसून येतं. या ठिकाणी उद्योजकाला सर्वाधिक नफा झालेला दिसून येतो. आता या ठिकाणी नफा मिळत आहे, त्यामुळे उद्योजक आपलं उत्पादन वाढवत नेण्याचा प्रयत्न करतो. आता हा बिंदू जो आहे ई, हा या ठिकाणी दाखवलेला जो बिंदू आहे, या ठिकाणीही एकूण प्राप्ती आणि एकूण खर्च समान झालेला दिसून येतो. त्यावेळेला उद्योजकानं उत्पादन किती केलेलं आहे तर OF इतकं उत्पादन उद्योजकानं केलेलं आहे. म्हणजे हाही उद्योगसंस्थेचा समबिंदू असलेला दिसून येतो. समजा या ठिकाणाहून पुढं अधिक उत्पादन करण्याचा प्रयत्न केला तर हे पहा, एकूण प्राप्तीचा वक्र खाली आलेला आहे आणि एकूण खर्चाचा वक्र जो आहे तो वर गेलेला आहे. म्हणजे खर्च जास्त आणि प्राप्ती कमी अशी स्थिती, म्हणजे उद्योगसंस्थेला या ठिकाणी तोटा झालेला दिसून येतो. मग उद्योजक जो आहे त्याचा समबिंदू जो आहे तो या ठिकाणी ई असलेला दिसून येतो. म्हणजे या ठिकाणी सुद्धा जर याच्या अलीकडे त्यानं उत्पादन केलं तर उद्योग संस्थेचा खर्च जास्त आणि प्राप्ती कमी आहे, म्हणजे याही ठिकाणी उद्योजकाला तोटा झालेला दिसून येतो आणि इथून पुढे उद्योजकाला नफा झालेला दिसून येतो. हे पूर्ण स्पर्धेचं विश्लेषण झालं. आता या ठिकाणी अपूर्ण स्पर्धेमध्ये सुद्धा समबिंदू विश्लेषणाची स्थिती कशी असते हे आपण स्पष्ट करू शकतो. या ठिकाणी OX अक्षावर उत्पादन दाखवलेलं आहे, OY अक्षावर खर्च आणि प्राप्ती यांचं मोजमाप केलेलं आहे. या ठिकाणी A हा बिंदू आहे. A या बिंदूच्या ठिकाणी हा एकूण प्राप्तीचा वक्र आहे, हा एकूण खर्चाचा वक्र आहे आणि ए बिंदूच्या ठिकाणी एकूण प्राप्ती आणि एकूण खर्च हे समान झालेले दिसून येतात. त्यावेळेला उद्योग संस्थेनं OB इतकं उत्पादन केलेलं आहे. याच्या अलीकडची स्थिती बघितली तर एकूण प्राप्ती ही कमी असलेली दिसून येते, एकूण खर्च हा जास्त आहे, म्हणजे उद्योजकाला, उद्योग संस्थेला या ठिकाणी तोटा होत असतो. या बिंदूच्या नंतरची स्थिती आपण बघितली तर एकूण प्राप्तीचा वक्र आहे वर, एकूण खर्चाचा वक्र आहे खाली, म्हणजेच उद्योग संस्थेची प्राप्ती जास्त आणि खर्च कमी असलेला दिसून येतो, म्हणजेच उद्योग संस्थेला नफा मिळू लागतो.
आता ही स्थिती अशी आहे की OD इतकं उत्पादन केल्यानंतर एकूण प्राप्ती आणि एकूण खर्चामधलं अंतर हे सर्वाधिक आहे. म्हणजे या ठिकाणी CC1 हा सर्वाधिक नफा उद्योगसंस्थेला मिळालेला दिसून येतो. म्हणजेच हे अंतर जास्त असल्यामुळं प्राप्ती जास्त आणि खर्च कमी, सर्वाधिक नफा उद्योगसंस्थेला मिळतो. म्हणजे या ठिकाणी OD उत्पादनाला उद्योगसंस्थेचा समतोल साध्य झालेला दिसून येतो. परंतु नफा मिळत असल्यामुळं उद्योगसंस्था आपलं उत्पादन आणखी वाढवत नेण्याचा प्रयत्न करते. आता OF इतकं जेव्हा उद्योगसंस्था उत्पादन करते तेव्हा E बिंदूच्या ठिकाणी पुन्हा एकूण प्राप्ती आणि एकूण खर्च हा समान झालेला दिसून येतो. म्हणजे हा समछेद बिंदू असलेला दिसून येतो. याला खर्च प्राप्ती समता बिंदू असं सुद्धा म्हटलं जातं. समछेद बिंदू, ना नफा ना तोटा बिंदू किंवा समबिंदू हा या ठिकाणी ई असलेला दिसून येतो. इथून पुढं आणखी उत्पादन करण्याचा उद्योगसंस्थेनं, उद्योजकानं प्रयत्न केला तर उलट झालेले आहे बघा, खर्च अधिक आणि प्राप्ती कमी, म्हणजे उद्योगसंस्थेला तोटा होऊ लागतो. तर आज आपण या ठिकाणी पूर्ण स्पर्धा आणि अपूर्ण स्पर्धा या दोहोमधील समबिंदू विश्लेषणाचं स्पष्टीकरण केलेलं आहे. नमस्कार, धन्यवाद.